आता एक धक्कादायक बातमी नाशिकमधून समोर येते. पार्किंगच्या वादातून राडा झाला आणि या राड्यात एकाचा मृत्यू झालाय. नाशिकच्या पंचवटी परिसरातील ही धक्कादायक घटना आहे. बेदम मारहाणीत अतिरक्तस्राव झाल्यानं या इसमाचा मृत्यू झालाय. शवविच्छेदन अहवालात ही घटना उघडकीस आली आहे. पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर सध्या या प्रकरणी आता पोलिसांकडून तपास हा केला जातोय. त्यामुळे नाशिकमधून धक्कादायक बातमी सध्या समोर आली आहे. तर नाशिकमध्ये पार्किंगच्या वादातून हा राडा झाला आणि या राड्यात एका इसमाचा मृत्यू झालाय. या राड्यामध्ये, या मारहाणीमध्ये या इसमाचा अतिरक्तस्राव झाल्यानं मृत्यू झालाय. नाशिकच्या पंचवटी परिसरातील ही धक्कादायक घटना सध्या समोर आली आहे. त्यामुळे बेदम मारहाणीत अतिरक्तस्राव झाल्यानं या इसमाचा मृत्यू झाला. नाशिकमधून सध्या ही धक्कादायक बातमी समोर आली आहे. शवविच्छेदन अहवालात ही संपूर्ण घटना उघडकीस आली. पार्किंगच्या वादातून हा सर्व प्रकार झाल्याची माहिती देखील समोर आली आहे. सध्या पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या प्रकरणी आता नाशिक पोलिसांकडून पुढील तपास घेतला जातोय. तर पार्किंगच्या वादातून हा राडा झाला, यात एका इसमाचा मृत्यू झालाय. या मारहाणीत या इसमाचा अतिरक्तस्राव झाल्यानं मृत्यू झाल्याची माहिती देखील समोर आली आहे. तर पंचवटी पोलीस ठाण्यात या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यात आलाय. या, या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, पार्किंगच्या वादातून राडा झाला आणि या राडामध्ये या इसमाचा मृत्यू झालाय, काय नेमकं प्रकरण?
अंकिता, अतिशय धक्कादायक ही बातमी म्हणावी लागेल, कारण किरकोळ वादातून म्हणजे पार्किंगच्या वादातून एका इसमाला मारहाण झाली आणि या संपूर्ण मारहाणीमध्ये या इसमाचा मृत्यू झालेला आहे. जिल्हा रुग्णालयात या इसमाला उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं, पण अजित उपचारादरम्यान इसमाचा मृत्यू झालेला आहे. नाशिकच्या पंचवटी परिसरातील एका बिल्डिंगमध्ये ही संपूर्ण घटना घडलेली आहे. बिल्डिंगमध्ये असलेल्या पार्किंगच्या वादातून ही ही घटना ही घडल्याची पोलिसांनी माहिती दिलेली आहे. या सगळ्या प्रकरणी नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा हे दाखल झालेला आहे. या सगळ्या संदर्भात अधिक चौकशी पोलीस करताना बघायला मिळत आहे.
नक्कीच, त्यामुळे या संपूर्ण प्रकरणी आता पोलिसांकडून पुढील तपास घेतला जातोय. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.